आलो गावा खुशाल कोंबडी ढाकून ठेवा मामी आलो. बऱ्याच दिवसाने मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी ढाकून ठेवा मामी आलो. मामी आलो गावा, मामी आलो आलो. जावई तुमचा मुंबईवाला, डोल्यावर गॉगल सुटबुटवाला, डोल्यावर गॉगल सुटबुटवाला, डोल्यावर जावई तुमचा मुंबईवाला, डोल्यावर गॉगल सुटबुटवाला. मुंबईवरून आणला कावा कावा मामी कावा कावा, खुशाल कोंबडी ढाकून ठेवा मामी आलो. बऱ्याच दिवसाने मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी ढाकून ठेवा मामी आलो. मी आलो गावा मामी आलो गावा, खुशाल कोंबडी ढाकून ठेवा मामी आलो. बऱ्याच दिवसाने मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी ढाकून ठेवा मामी आलो.
अरे शामो, अरे काय गेला माझा पगार त्याला काय विसरू नकोस.
काय भीम? बोल भीम. हो रे, अरे आता काय तुला सांगू, बायकांच्या सक्ती नखरा असतात, काय बोलायचं. आमची बाय बघ पगाराच्या दिवशी सांगणार, त्यांना त्रास देऊ नका, ती दमून आली असेल, चांगलं चांगलं जेवण भरणार. किती त्रास सहन करायचा रे. रे शामू, किती दमून आले असतील ते. गोड गोड जेवण बनवणार आणि वरून ऐकवणार. तसलाच बाप आहे, म्हणून तर सगळ्या गोष्टी वेळेवर आणतो. उद्या कामात सुट्टी घ्या घ्या म्हणणार. किती त्रास सहन करायचा रे.
म्हणजे म्हणजे तुझी बायको आराम करायला सांगते, काम काम करायला सांगते.
हा हा,
चांगली आहे तुझी बायको.
अरे काय म्हणतोस, तिला माहित असता उद्या पगार होणार, मग उद्या पालीला जाऊया
वांगी बटाटे घेऊन
वांगी बटाटे घेऊन.
हवालदार शामराव भीमराव, मार्ग व्यवस्थित ठेवा.
जी सरकार.
पुण्यवान नगरी माझ्या मुठीमध्ये आहे. पुण्यवान राजाचा खून करून आणि त्या चित्राचा खून करून माझ्या जन्माचे भाग्य ठरले आहे. या पुण्यवान नगराचा मी खलनायक आहे आणि या त्रिलोकाचे सामर्थ्य माझ्या पायाखाली लुटांगणी करत आहे.
लोटांगणा कसल्या जीव जायची वेळ आली.
झिंग्या, काय झाला ओरडाला? कोण तुझ्या जीव घेताय काय?
होय, जीव जाण्याची वेळ आली आहे.
झिंग्या, बरोबर नाही काय घडलं ते सांग, नाहीतर.
सरदार, भूमिपुत्राने आपल्या वाड्यावर दरोडा घातला आहे आणि दहा हजार रुपये घेऊन गेला आहे.
कोण भूमिपुत्र? त्याचं नाव गाव काय आणि तो कोठे राहतो? शोधून काढ त्याला, जा लवकर.
सरदार, त्या दिवस आपण त्याला मारलात तोच भूमिपुत्र चित्राचा मुलगा. सरदार, त्या दिवशी त्याला जिवंत सोडलात ती मोठी चूक केलं. त्याचा सूड गेला घ्यायला घ्यायला म्हणून तो आपल्या राजवाड्यात घुसला आहे.
झिंग्या, तू काय झोपला होतास काय?
सरदार, कुऱ्हाडीचा घाव घातला तो मला भारी पडला.
काय <laughs> भूमिपुत्राची ही मात वाघाच्या शेपटीवर पाय ठेवलास काय? कित्येक जणांना माती मोल केलाय ह्या सम्राटाने. तुझी एवढी मजल माझे आहे तुला.
आव्हान असंच ना सम्राट सैताना, तुला मातीमोल केल्याशिवाय हा भूमिपुत्र शांत बसणार नाही. पुण्यवान नगरीची जनता तुझ्या मृत्यूची देवाकडे प्रार्थना करत आहे, म्हणूनच भूमिमातेने मला जन्म घातला आहे तुझा सर्वनाश करायला.
आराम कर भूमिपुत्रा, तुझ्या तुला ताकदीचा गर्व झाला आहे. भूमिपुत्रा, हे लक्षात ठेव, या सम्राटाने कित्येक जणांना माती मोल केला आहे. या पुण्य पुण्यनगरीचा सम्राट आहे मी. आकाश बदल हे करीन पण तुला जिवंत सोडणार नाही. हिंमत असेल तर चालव तुझी रंग देवता.
मग वेळ कशाला, स्वीकार सेवा.
वेळ कशाला?
बापाचे पुत्र मुलीला ऐकायला मिळाले. वा पिताजी, आपण या पुण्यवान नगरीचे सर्वस्व आहात. पुण्यवान नगरीची प्रजा तुम्हाला देवासमान मानते आणि आपण गोरगरिबांचे रक्त पिऊन खात आहात.
शांभू दर्शना, मी तुझा बाप आहे. या आरामखोर समोर तुझं हे बोलणं ठीक नाही. तू इथून जा, नाहीतर
नाहीतर काय, तुमचे पापाचे प्रायश्चित्त मला ऐकायला मिळाले. पिताजी, भूमिपुत्राची क्षमा मागा, तो तुम्हाला क्षमा करेल. त्याने अन्याय विरुद्ध लढण्याची बंड पुकारले आहे. गोरगरिबांना मदत करण्याचे त्याने आव्हान स्वीकारले आहे.
दर्शना, कोणासमोर हे प्रबंधन सांगत आहेस? या दरवटासमोर स्तुती करतेस? बापाची स्तुती करण्यापेक्षा त्या दरवटाची वाहवा करतेस. कोण लागतो तो तुझा?
जीवनसाथी आहे तो माझा, जीवनाचा शिल्पकार आहे. अन्याय विरुद्ध त्याने पाऊल उचलले आहे. खरा मर्द असतो तो भूमिपुत्रासारखा. मी आजपासून भूमिपुत्रा, आजपासून मी तुझ्या बरोबर येणार आहे.
भूमिपुत्र,
भूमिपुत्र सम्राटा वर आहे ते फक्त माझे सम्राटा बरोबर. या रणसंग्राम संग्रामात या तर मी तर जिवंत आहे, नाही तर सैतान सम्राट. तू दर्शना, तू जा आपल्या महालात.
नाही नाही जाणार, मी तुमच्या बरोबर येणार. चल भूमिपुत्रा.
आराम कर भूमिपुत्रा, मी तुला जिवंत सोडणार नाही. आणि दर्शना, तूही सुखी राहणार हे लक्षात ठेव.